नमस्कार. भावभावनाचे या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. रसिकांनो, आजची कविता ही विमल लिमये यांची घर असावे घरासारखे ही कविता मी आज सादर करणार आहे. कविता जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कविता सादर करते. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी. सूर जुरावे परस्परांचे, नकोच नुसती गाणी. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोच नुसती नाणी. रसिकांनो, इथे अर्थ म्हणजे पैसा. त्या अर्थाला अर्थ असावा, नकोच नुसती नाणी. अश्रुतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. त्या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती. त्या घरट्यातून पिल्लू उडावे, दिव्य घेऊनी शक्ती. आकांक्षाचे पंख असावे आणि उंबरठ्यावर भक्ती. आकांक्षाचे पंख असावे आणि उंबरठ्यावर भक्ती. नमस्कार.